शिंदे गटाचे नेते तानाजी सावंत यांना बडा झटका. स्वतःच्याच मतदारसंघातील आणि स्वतः पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यातून प्रतिस्पर्धी आणि ठाकरे गटाचे उमेदवार ओमराजे निंबाळकर यांना या गावांनी पाठिंबा दिल्याने ओमराजे निंबाळकर यांचा विजय निश्चित झालेला आहे. नेमकं झालंय काय ते सविस्तर बघूया. तानाजी सावंत हे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे मंत्री असलेले भूम परांडा वाशी या मतदारसंघाचं ते नेतृत्व करत आहेत. त्यामध्ये आता लोकसभेचा रणसंग्राम चालू असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून अर्चनाताई पाटील यांचा तानाजी सावंत प्रचार अगदी जोमात करत आहेत, परंतु त्यांना त्यांच्याच मतदारसंघात बडा झटका बसला आहे. समोर सगळीकडे प्रसिद्ध असलेले ओमराजे निंबाळकर हे आहेत. त्यांना मतदारसंघातील 50 गावांनी बिनशर्त पाठिंबा दिल्याने तानाजी सावंत यांच्या पायाखालची वाळू सरकलेली दिसत आहे. यामध्ये परंडा तालुक्यातील 10 गावं, वाशीमधील 5 गावे आणि तुळजापूर तसेच उमरगा यातील अशी 50 मिळून यांनी सर्वांनी परिपत्रक काढून ओमराजे निंबाळकर यांना आम्ही पाठिंबा देत आहोत असं त्या गावकऱ्यांनी म्हटलं. त्यामुळे तानाजी सावंत असतील, पद्मसिंह पाटलांचे सुपुत्र आमदार राणा जगजितसिंह पाटील किंवा बार्शीचे राजा राऊत यांचा जो प्रचार चालू आहे, त्यामुळे आता ओमराजे निंबाळकर यांनी आघाडी घेतल्याने त्यांचा विजय निश्चित झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, ओमराजे जिंकतील की अर्चनाताई? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद.